श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
पोलीस महानिरीक्षक हे साधं पद नाही भावांनो. या पदावरचा माणूस जे बोलतो ते हलक्यात घेण्यासारखं नसतं. एस एम मुश्रीफ यांनी रिटायरमेंट नंतर कुठल्या पक्षाची लाचारी करत आमदारकी खासदारकीची भीक काही मागितली नाही. त्यांनी एक पुस्तक लिहिलं, करकरेंना का व कोणी मारलं. त्या पुस्तकात त्यांनी काही सिक्रेट्स ओपन केली आहेत. मुश्रीफ साहेब म्हणतात, पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबाच्या अतिरेक्यांनी बोट मुंबईवर हल्ला करण्यासाठी त्यांची बोट निघाली याची डिटेल माहिती अमेरिकन गुप्तचर यंत्रणेकडून भारताच्या गुप्तचर यंत्रणेला एकोणीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजीच मिळाली होती. त्या बोटीची अक्षांश आणि रेखांशही समजले होते. पुढील कारवाईसाठी ही माहिती मुंबई पोलीस, महाराष्ट्र शासन व पश्चिमी नौदल विभाग यांना कळवण्याची जबाबदारी गुप्तचर यंत्रणेचे तत्कालीन सहसंचालक प्रभाकर आलोक यांची होती. पण त्यांनी ती जाणीवपूर्वक कळवली नाही आणि हा हल्ला होऊ दिला. प्रभाकर आलोक यांच्या मनात नक्की काहीतरी कपट होतं. त्यात शेकडो निरपराध लोकांचे बळी गेले, तितकेच लोक जन्मभरासाठी अपंग झाले. त्यासाठी प्रभाकर आलोक हे संपूर्णपणे जबाबदार आहेत. पण विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा कोर्टाच्या निदर्शनास आणला नाही, कारण त्यांना प्रभाकर आलोक यांना वाचवायचे होते का? तर उज्ज्वल निकम यांना माहिती होते की प्रभाकर आलोक हे आर एस एसच्या आतल्या गोटातले आहेत. पुढे ते सांगतात, हेमंत करकरेंच्या शरीरात मिळालेल्या गोळ्या या अजमल कसाब किंवा अबू इस्माईल यांच्या रायफलमधून उडवलेल्या नव्हत्या असं कोर्टाच्या सुनावणीमध्ये सिद्ध झालं होतं. त्याशिवाय करकरेंच्या पोस्टमार्टममध्ये स्पष्ट झालं होतं की त्यांच्या मानेपासून खाली पोटात रिव्हॉल्व्हरने पाच गोळ्या मारल्या होत्या. त्यामुळे रिव्हॉल्व्हरने गोळ्या मारणारा हा आरोपी कोण हे शोधून काढणं आवश्यक होतं. पण उज्ज्वल निकम यांनी हा आरोपी शोधून काढण्यासाठी अधिक तपास करण्याचा आग्रह धरला नाही, कारण त्यांना माहिती होतं की मुंबई पोलीस दलातील सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्जाच्या संजय गोविलकर या अधिकाऱ्यानं हे कृत्य केलं आहे आणि गोविलकर हा आर एस एसशी संबंधित आहे. आता ही ट्रोल्स पिलावळ मुश्रीफ यांनाही म्हणेल की उज्ज्वल निकमांवर आरोप करायची तुझी लायकी आहे का? या भक्त पिलावळीला फक्त भुंकायला सोडलंय, छू छू म्हटलं की सुटायचं. पण माझ्या भावांनो, आपल्या धडावर आपलंच डोकं आहे ना, विचार करा, बस एवढंच.